स्वागत आहे आपलं HRD news चॅनलमध्ये. पाहूया विशेष बातमीपत्र. निरोप व स्वागत समारंभ. वंदना फुटाणे, शिक्षणाधिकारी, प्राथमिक जिल्हा परिषद नांदेड येथे रुजू झाल्याबद्दल, तसेच नागराज बनसोडे, उपशिक्षणाधिकारी, प्राथमिक शिक्षण विभाग आणि निळकंठ पाचंगे, लेखाधिकारी, प्रधानमंत्री पोषण आहार योजना यांचा स्वागत समारंभ. तर डॉक्टर सविता बिरगे यांच्या बदलीने पदस्थापना शिक्षणाधिकारी परभणी, तसेच दादराव बुरकुले, लेखाधिकारी, सहसंचालक व्यवसाय शिक्षण प्रशिक्षण विभाग संभाजीनगर येथे बदली झाल्यामुळे निरोप समारंभ जिल्हा परिषद नांदेड येथे शिक्षण विभाग प्राथमिक जिल्हा परिषद अधिकारी कर्मचारी यांच्यातर्फे निरोप व स्वागत समारंभ आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन धनंजय गुम्मलवार यांनी केले. पहा संपूर्ण बातमी फक्त HRD news चॅनलवर. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
योग आज इथं आपण आयोजित केलेला आहे. जनरली कार्यक्रम जो असतो, मान्यवर इथं आहेत, जुने मान्यवर आपल्याला मार्गदर्शन करून गेलेले आहेत आणि नवीन
थांबते. धन्यवाद.
धन्यवाद, धन्यवाद मॅडम. आता कार्यक्रमाच्या आपण शेवटाकडे आलेलो आहोत. मॅडमने आता शिक्षण विभागाच्या सर्व आपणा अधिकारी कर्मचाऱ्यांना सहकार्य केल्याबद्दल धन्यवाद केले. आम्ही सुद्धा आपले धन्यवाद करतो. फूल आणि याच्या पुस्तक भेट देऊन या ठिकाणी मॅडमच्या तसेच उपमुख्य कार्यकारी अधिकारी सर सुद्धा या ठिकाणी उपस्थित आहेत. आजचे सत्कार मूर्ती, सर्वप्रथम निरोप मूर्ती या ठिकाणी मॅडमला भेट देण्यात येणार आहे. शिक्षण विभाग प्राथमिक येथे 3.75 वर्षाचा कार्यकाळ डॉक्टर बिरगे मॅडम यांच्या
करायचो. मग इथं आल्यानंतर एज्युकेशनमध्ये काम करणं एवढं सोपा विषय नाही आहे. सर्वात कॉम्प्लेक्स विषय आहे, कारण थोडं डिपार्टमेंटही कॉम्प्लेक्स आणि आपला जे लोक आपला आपण कोणासोबत काम करतात, स्टुडंट्स, लहान मुलं आहेत. त्या लहान मुलासोबत काम करताना एक विषय असा आहे की त्यांना काहीच माहीत नाही. आपला शिक्षक तिथं गेला का, कंप्लेंट कसं करायची, त्यांचा हक्क काय, त्यांना काय बघायचं आहे. म्हणजे त्यांना जर 10th क्लासमध्ये अल्जिब्रापर्यंत जर त्यांनी शिक्षक द्यायचा अपेक्षित आहे, पण शिक्षकनी तेवढा केला का? ते एक स्टुडंट आपल्याला म्हणू शकत नाही की मला जे लेवलपर्यंत आम्हाला शिक्षण द्यायचं होतं तोपर्यंत आम्हाला दिलं नाही. हे एक विषय आहेत. असं खूप कॉम्प्लेक्सिटीज आपल्या शिक्षण विभागामध्ये आहेत. तरीही मला वाटते की बिरगे मॅडमनी खूप चांगल्या पद्धतीने या 2 महिन्यात, 3 महिन्यात माझा कालावधी जे विषय होतं तुम्ही सांभाळून घेतला तुमच्या डिपार्टमेंटनी. अगोदर जेव्हा आम्ही सीओ म्हणून जिल्हा परिषदला येता, सर्वातला मेजर विषय असतो की हा एज्युकेशनमधला आपला पॅरामीटर्स बघू. आणि वंदना मॅडमने जसं सांगितलं की नांदेडच्या पॅरामीटर्स कमी आहेत, त्याचा एक मोठा विषय असंही आहे की आपला जिल्हा मोठा आहे, जिल्ह्यामध्ये ट्रायबल ब्लॉक्स आहेत आणि जिल्ह्यामध्ये युनियन पण जास्त आहे, त्यांचं शिस्त पण थोडं मला वाटलं की आज सर्वांसमोरच म्हणते मी शिक्षण विभागाला शिस्त कमी आहे.
मूर्ती असलेल्या शिक्षण विभाग प्राथमिक येथे बराच कार्यकाळ आणि सध्या परभणी येथे रुजू झालेल्या डॉक्टर सविता बिरगे मॅडम यांना विनंती करतो की आपण या ठिकाणी.
आणि माझी बदली झाल्यामुळे माझा जो सत्काराचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे, या कार्यक्रमासाठी उपस्थित ज्यांच्या मार्गदर्शनानेच हा कार्यक्रम इथे होत आहे अशा आपल्या जिल्हा परिषदच्या मुख्य कार्यकारी अधिकारी आदरणीय मेघना मॅडम, उपशिक्षणाधिकारी पाचंगे सर, नव्याने इथे उपशिक्षणाधिकारी म्हणून रुजू झाले असताना माझी पावलं खूप जड झाली होती. मी मूळची मॅडम नांदेडचीच आहे. इथे माझे वडील लेखाधिकारी म्हणून जिल्हा परिषदला कार्यरत होते. D.Ed केलं, शिक्षिका झाले, नंतर अभ्यास करून MPSC through शिक्षणाधिकारी म्हणून इथेच रुजू झाले आणि 2021 मध्ये मी इथे शिक्षणाधिकारी प्राथमिक म्हणून आले. शिक्षण विभाग हा सर्व विभागापेक्षा वेगळा विभाग आहे. इथे रेलचेल खूप असते माणसांची. प्रत्येक जण आपलं काही ना काही काम घेऊन येत असतो आणि आल्यानंतर त्याचं काम झाल्याशिवाय त्याचं समाधान होत नाही. मी नव्याने रुजू झाले. अनेक प्रश्न होते, शिक्षक संघटनेचे प्रश्न होते. पहिल्यांदा शिक्षकांचा वेतनाचा सर्वात ज्वलंत प्रश्न सुरू होता. महाराष्ट्रामध्ये काही जिल्ह्यांनी शिक्षकांचं वेतन हे PFMS प्रणालीमधून केलेलं होतं. त्यामध्ये जालना आणि रत्नागिरी हे दोन जिल्हे होते. त्यावेळेस.
महापुरुष यांच्या पदप्रवासात त्यांच्या समाधीने पावन झालेल्या नांदेडची ओळख जगात आहे. त्यांची मूर्ती या ठिकाणी स्वागत म्हणून या ठिकाणी भेट देण्यात येणार आहे. त्या तैलचित्र आणि पुस्तक भेट देऊन या ठिकाणी मॅडमचा या ठिकाणी सत्कार होत आहे. त्यांचं एक चांगलं कार्य त्यांच्या कार्यकारी अधिकारी महोदय यांच्यातर्फे होत आहे. भेटवस्तू, पुस्तक असं या ठिकाणी आपण त्यांना भेट देत आहोत. मी या ठिकाणी शिक्षण विभागातर्फे शालेय साहित्य तसेच पुस्तक भेट देण्याचा उपक्रम मागच्या काही काळापासून सुरू केलेला आहे. मी या ठिकाणी माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी
इकडे बघा, कॅमेराकडे बघा.
नंतर आपल्या या शिक्षण विभागात लेखाधिकारी वर्ग 2 शालेय पोषण आहार योजना, सध्याचं नाव प्रधानमंत्री शक्ती निर्माण योजना या पदावर रुजू झालेले, तसेच उत्कृष्ट वक्ते, साहित्यिक असा सुद्धा परिचय असलेले पाचंगे सर, आम्ही या सभागृहामध्ये 2 वर्षाखाली जिल्हा परिषद अधिकारी कर्मचारी सार्वजनिक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि महात्मा फुले संयुक्त जयंती समितीतर्फे जो काही कार्यक्रम आयोजित ठेवलेला होता त्या कार्यक्रमामध्ये व्याख्याता म्हणून उपस्थित होते सर. तेव्हापासून मी सरांना ओळखतो. ते आज या ठिकाणी आपल्या शिक्षण विभागात रुजू झालेले आहेत. त्यांना मी या ठिकाणी विनंती करतो की आपण या ठिकाणी आपले मनोगत व्यक्त करा.
त्यासोबतच महिन्याभरापूर्वी साधारणतः रुजू झालेल्या वंदना वंदना फुटाणे मॅडम, लातूरवरनं आपल्या इथे रुजू झालेल्या, माझे सहकारी, माझे बंधू दादारावजी बुरकुले, जे आता नुकतंच सहसंचालक व्यवसाय प्रशिक्षण शिक्षण या ठिकाणी रुजू झालेले आहेत लेखाधिकारी म्हणून. त्यासोबतच आमचे तरुण सहकारी मित्र नागराजी बनसोडे साहेब, योजनाचे शिक्षणाधिकारी दिलीपरावजी बनसोडे साहेब, माझे जुने सहकारी सुरेशजी जाधव साहेब, त्यासोबतच या विभागातील कक्षाधिकारी राघवेंद्र मद्दूरकर, आमचे ओंकार संघटनेचे जिल्हाध्यक्ष माझे मित्र धनंजयजी गुमेलवार, जे या कार्यक्रमाचे आयोजक आणि सूत्रसंचालक आहेत.
अनेक विभागांकडून काम करून घ्यायची क्षमता ठेवायचा. पूर्वी मॅडमना आता चांगला स्टॉक मिळालेला आहे. उपशिक्षणाधिकारी 2 कार्यरत आहे. माझ्या काळामध्ये एकही उपशिक्षणाधिकारी नव्हते. बंडू आंदुरकर सर असताना जी कार्यशैली होती ती त्यांच्या रिटायरमेंट नंतर ठप्प झाल्यासारखी वाटत होती. सगळा स्टॉफ, सगळ्यांनी मला सहकार्य केलं. कुठेही काही अडचण आली तर रात्री 1-1, 2-2 वाजेपर्यंत थांबून काही काम आम्ही पार पाडलेले आहेत. जसं बिंदू नामावलीचं शिक्षकांचं फार मोठं काम असतं.
कार्यकालामध्ये असणाऱ्या समस्या वेगळ्या, माझ्या असणारे प्रोग्राम वेगळे. त्याच्यामधून साध्य सुवर्ण साध्य चालून जाणारा जो असतो तो यशस्वी अधिकारी असतो. अधिकाऱ्याचा आपला आणि तुमचं आणि माझं नातं म्हटलं तर वडाच्या झाडासारखं आहे. वडाला फेऱ्या मारून 7 वर्ष, 7 जन्मोजन्मी 7 जन्म हाच पती मिळून येते म्हणून प्रार्थना केली जाते. आपलं नातं 3 वर्षाचं आहे मिनिमम. 3 वर्ष फेऱ्या मारून हा अधिकारी आला, मग तो अधिकारी कसा असेल? आता माझ्याबद्दल प्रतिक्रिया दिल्या जातात, लेडी सिंगम, कडक अधिकारी आहेत, स्ट्रिक्ट आहेत, अशा वगैरे वगैरे. कुठल्याही पद्धतीची अशी भावना मनात ठेवण्याचं काम नाही. आपण काम करतो. जर आपण काम, कुठल्याही लोकांना काम तर करणंच आहे. आपण केलेलं काम विहित मुदतीत केलं तर प्रॉम्प्ट आहे, वेळेच्या आधी केलं तर शाबासकी मिळते, वेळेच्या नंतर केलं तर आपल्याला शास्ती मिळते. मग याच्यामध्ये आम्ही स्वतःला कुठं ठेवायचं आहे हे आपण ठरवलं.
आणि बदली झाल्यानंतर मी 3 महिन्यानंतर या पदावर जॉईन झालो आणि जॉईन झाल्यानंतर या सेक्शनला आणि पोलीस यांच्याकडून मला काम करत असताना खरोखरच धनंजयची खूप म्हणजे खूप सहकार्य मिळालं त्याचं आणि त्यांची काम करायची शैली, वाचन परिपूर्ण जे काय त्या याच्यातून काढायचं आपल्याला बरोबर तसं पत्र व्यवस्थित तयार करायचं आणि मला ते खूप आवडायचं. त्यामुळे त्यांच्या या कामाच्या बाबतीत म्हणजे जी चांगली व्यक्ती काम करते, जे हुशार आहे, अशी व्यक्ती अधिकाऱ्यांना फार आवडत असते. काम करत असताना काय
नमस्कार. सुरू करू का?
Yes madam.
नमस्कार, मी शिक्षणाधिकारी डॉक्टर सविता बिरगे. नांदेड जिल्ह्यामध्ये शिक्षणाधिकारी प्राथमिक या पदावर 3 वर्ष 8 महिने मी या ठिकाणी कार्य केलेलं आहे. अतिशय चांगल्या पद्धतीनं मला या ठिकाणी कार्य करता आलं. माझा जो स्टाफ होता तो स्टाफ मला खूप सपोर्टिव्ह होता. सगळ्यांनी खूप छान पद्धतीनं मला सहकार्य केलं. त्यामुळे मी या जिल्ह्यातील खूप मोठे मोठे कामं पार पाडू शकले. जसं शिक्षकांचं 1 तारखेला ऑनलाईन पद्धतीनं PFMS प्रणालीवर वेतन काढणे, त्याचबरोबर शिक्षकांचे चट्टोपाध्यायचे सर्व विषय मार्गी लावणे, 925ची एक यादी मी प्रकाशित करू शकले, 378ची एक यादी प्रकाशित करू शकले आणि त्याचबरोबर निवड श्रेणीचे जे प्रस्ताव होते सुमारे 20 ते 22 वर्षापूर्वीपासून जे पेंडिंग होते ते विषय मी मार्गी लावले आणि 1138 शिक्षकांना मी वेतन श्रेणीचं काम केलेलं आहे. त्याचबरोबर या जिल्ह्यामध्ये काम करत असताना सर्व संघटनांनी, सर्व शिक्षकांनी मला खूप सहकार्य केलं. वेदच्या माध्यमातून त्यांनी विद्यार्थ्यांच्या गुणवत्तेसाठी काम केलं. त्यामुळे माझा जिल्हा गुणवत्तेच्या बाबतीत मध्यम स्तरावर आहे. राज्यामध्ये चांगली प्रगती मी करू शकलेली आहे. अतिशय चांगला कार्यकाळ या ठिकाणी गेलेला आहे. या ठिकाणाहून जाताना जसं माहेराहून सासरी जाताना दुःख होते, त्या पद्धतीनं मला वाटत आहे आणि सगळ्यांचं खूप सहकार्य मिळालं, त्याबद्दल धन्यवाद.
सर, आज जिल्हा परिषदेमध्ये कार्यक्रम आयोजित केला, काय करता?
शिक्षण विभाग प्राथमिक या विभागातर्फे आज या ठिकाणी शिक्षण विभाग प्राथमिक येथे शिक्षणाधिकारी प्राथमिक या पदावर जवळपास 3 वर्ष 8 महिने कार्यरत असलेल्या डॉक्टर सविता बिरगे मॅडम यांचा निरोप समारंभ, तसेच नव्याने रुजू झालेल्या श्रीमती वंदना फुटाणे मॅडम यांचा स्वागत समारंभ, त्यासोबतच आमच्याकडे नव्याने रुजू झालेले उपशिक्षणाधिकारी नागराजजी बनसोडे सर, तसेच लेखाधिकारी वर्ग 2 पाचंगे सर यांचासुद्धा आज या ठिकाणी आम्ही स्वागतचा कार्यक्रम ठेवलेला आहे. त्याचसोबत लेखाधिकारी वर्ग 2 शालेय पोषण आहार योजना या पदावरून छत्रपती संभाजीनगर येथे बदलीने गेलेले आमचे दादाराव बुरकुले सर, या सर्वांचा एक संयुक्त कार्यक्रम आज आम्ही शिक्षण विभागातर्फे या ठिकाणी ठेवला होता. आणि या कार्यक्रमास उपस्थित राहण्याचं शब्द आम्हाला जिल्हा परिषद नांदेडच्या कर्तव्यदक्ष मुख्य कार्यकारी अधिकारी माननीय मेघना कावली मॅडम यांनी दिला होता आणि आज त्या या कार्यक्रमास आवर्जून उपस्थित राहिल्या. त्यासोबतच उपमुख्य कार्यकारी अधिकारी सामान्य श्री राजकुमार मुखावर सर हे सुद्धा या एवढ्या बिझी शेड्यूलमध्ये ते सुद्धा आमच्याकडे या ठिकाणी आलेत. सर्व या शिक्षण विभाग योजना प्राथमिक, माध्यमिक, तसेच आमचे बरेचसे सहकारी शिक्षक मित्र सर्व या ठिकाणी, शिक्षक संघटना, विविध संघटनेचे पदाधिकारी हे सर्व या ठिकाणी उपस्थित होते. आणि अल्पावधीत आम्ही जो कार्यक्रम ठेवला त्याला भरभरून प्रतिसाद या सर्वांनी दिला आणि एक चांगला कार्यक्रम या ठिकाणी झाला. आणि आदरणीय बिरगे मॅडम यांच्या कार्यकाळामध्ये ज्या काही गोष्टी चांगल्या झाल्या त्याचा उल्लेख स्वतः मान्य मुख्य कार्यकारी अधिकारी मॅडम यांनी या ठिकाणी आवर्जून केला.